इचलकरंजी शहरातील अत्यंत वर्दळीचा मार्ग असलेल्या आमराई रोडवरील ज्ञानेश्वर मंदिर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा रस्त्याच्या डांबरीकरणाचे काम त्वरित सुरू न झाल्यास सोमवारी दिनांक तेरा रोजी आमराई रोड चौकात उपोषण करण्याचा इशारा विमानतळ सल्लागार समितीचे सदस्य मधुकर मुसळे यांनी दिला आहे. याबाबतचे निवेदन त्यांनी महापालिका उपायुक्त प्रसाद काटकर यांना दिले. कृष्णा योजनेचे जलवाहिनी टाकण्यासाठी ज्ञानेश्वर मंदिर आमराई रोड ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापर्यंत रस्त्याची खुदाई करण्यात आली होती. जलवाहिनी टाकून चार पाच महिने लोटले तरी रस्ता दुरुस्त न केल्याने या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडल्याने वाहनचालक व नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे व या परिसरात वारंवार वाहनांचे अपघात होत आहेत. तसेच सेवा सदन, निरामय हॉस्पिटल, गावभाग पोलीस स्टेशन, आमराई रोडवरील शिक्षक कॉलनी, कामाक्षी रेसिडेन्सी मधील वाहनधारकांना विद्यार्थी पादचाऱ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न गंभीर बनला आहे. विमानतळ सल्लागार समितीचे सदस्य मधुकर मुसळे यांनी महापालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांना समक्ष भेटून हा रस्ता दुरुस्त करण्याची मागणी केली होती. त्याला अनुसरून इचलकरंजी महापालिकेचे उपायुक्त प्रसाद काटकर यांनी याबाबत डांबरी पॅचवर्क त्वरित चालू करण्याचे आदेश दिले होते. मात्र मक्तेदार या कामाकडे दुर्लक्ष करत असल्याने मधुकर मुसळे यांनी सोमवारी उपोषण करण्याचा इशारा उपायुक्त प्रसाद काटकर यांना निवेदनाद्वारे दिला आहे.
आमराई रोड ते ज्ञानेश्वर मंदिर पाईपलाईन खुदाईसाठी केलेल्या रस्त्याचं पाईपलाईन पूर्ण झालेले असून गेले आता सहा महिने त्याचं काम केलेलं नाही. त्यासाठी मी गेले दोन तीन महिने पाठपुरावा करत आहे. रोज तिथे दोन पाच अपघात होतात, तरी प्रशासनाचं दुर्लक्ष आहे. मी उपायुक्त काटकर साहेब यांना गेले दहा दिवस भेटतो. काटकर साहेब गेले दहा दिवस संबंधित कॉन्ट्रॅक्टरला फोन करतात, फक्त आज करतो उद्या करतो, याच्यापेक्षा होतात काही नाही. त्यामुळे मी सोमवार दिनांक सकाळीपासून लाक्षणिक उपोषणाला बसत आहे.